नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, देशामध्ये लोकसभेची निवडणूक अगदी आता महत्त्वाच्या टप्प्यावर आहे. राज्यात, देशात दोन टप्प्याची निवडणूक झाली, तिसरा टप्पा अगदी तोंडावर आहे आणि महाविकास आघाडी, महायुती यांचं जागा वाटप झाले. आता सगळेच उमेदवार जाहीर झाल्यामुळं किंवा काही टप्प्यावरचं इलेक्शन झाल्यामुळं ते पण उमेदवार आता मोकळे झालेत आणि वेगवेगळ्या नेत्यांकडून वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल, नेत्यांचे प्रचार, नेत्यांचे वक्तव्य, एकनाथ शिंदेंचे प्रचार यंत्रणा, उद्धव ठाकरेंची प्रचार यंत्रणा किंवा अजित पवारांचं भाषणं, शरद पवारांचे राजकीय स्टेटमेंट, फडणवीसांचे वार प्रतिवार, या सगळा प्रकार आपण माध्यमांमध्ये बघत असतो. त्यातच उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पण आपल्या उमेदवारांचा प्रचार करताना अनेक गोष्टी सांगत असतात. माझं सरकार असं होतं, माझं सरकार तसं होतं, आमच्या अडीच वर्षाच्या सरकारमध्ये आम्ही शेतकऱ्यांसाठी हे केलं, महिलांसाठी ते केलं, रोजगार दिला, कर्जमाफी दिली, या सगळ्या गोष्टी उद्धव बाळासाहेब ठाकरे पण सांगत असतात. आणि कोविडचं असं संकट होतं, तसं होतं, मग माझी जबाबदारी, ह्या सगळ्या गोष्टी अनेक गोष्टी सांगत असतात. खरं तर त्यांनी ह्या पण गोष्टी सांगितल्या पाहिजे की मी अडीच वर्षामध्ये फक्त अडीच दिवस मंत्रालयात गेलो, मंत्रालय अगदी माझ्या जवळ असताना सुद्धा मी फक्त अडीच दिवस मंत्रालयामध्ये जाऊन काम पाहिलं. नागपूरसारखं हिवाळी अधिवेशनसुद्धा रद्द केलं. अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, त्या गोष्टी पण त्यांनी सांगितल्या पाहिजे. ज्या दोन हजार चौदा ते एकोणावीसमध्ये देवेंद्र फडणवीसांनी अनेक प्रकल्पांना मंजुरी दिली होती, त्या प्रकल्पांना स्थगिती देण्याचं काम पण उद्धव ठाकरेंनी केलं.
आणि बऱ्याचशा गोष्टी या उद्धव ठाकरेंच्या अशा आहेत की त्यांना अक्षरशः तोंड काढायला सुद्धा जागा होणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. आता साधू संतांच्या बाबतीत हत्याकांड झालं, कोणालाही उचलून जेलमध्ये टाकायचं, अनेक अत्याचार उद्धव ठाकरेंच्या ह्या अडीच वर्षाच्या सरकारमध्ये केले असतील. मग कोणी महिला ॲक्टिव्हिस्ट असेल किंवा कोणी पत्रकार असेल, अभिनेत्री असेल, महिलांच्या बाबतीत हरामखोर सारखे शब्द वापरणं, या सगळ्या गोष्टी अडीच वर्षात झाल्या, ह्या कधीच उद्धव ठाकरेंनी सांगितल्या नाही. आणि उद्धव ठाकरेंनी अगदी शेपारून ठेवलेले संजय राऊत आपल्या त्या सगळ्या फक्त पुरुषी अहंकारामध्ये अनेक महिलांना वादग्रस्त किंवा ज्या गोष्टी आपण अशा व्हिडिओमध्ये सुद्धा सांगू शकत नाही अशा पद्धतीच्या शिव्या सुद्धा व्हायरल होताना आपण बघितल्या. आणि खरं तर उद्धव ठाकरे आता ज्या गोष्टी सांगतात ते प्रचार करतात ते की हे आमचं सरकार अडीच वर्षाचं, हे मोदी शहा किंवा भारतीय जनता पार्टीने मिलीभगत करून किंवा षडयंत्र करून काळ रात्र किंवा रात्रीचा आमचा आमच्यावर घाला घातला आणि आमचं सरकार पाडलं. खरं तर उद्धव ठाकरेंना कोणीतरी विचारलं पाहिजे की उद्धव ठाकरेजी, हे सरकार तुमचं होतं का? तुम्ही हे सरकार आणण्यासाठी काय केलं? हे सरकार तुमच्या प्रयत्नाने आलं होतं का? हे जे काही तुम्ही अडीच वर्षाचं सरकार बनवलं याला जनभावना म्हणता येईल का? लोकांचं जनमत म्हणता येईल का? बहुमताचं सरकार आता जरी तुम्हाला असं आकड्यावरून वाटत असेल, पण हे सरकार फक्त आकड्यांचं होतं, जनभावनेचं किंवा जनमताचं सरकार याला म्हणता येणार नाही. कारण हे दोन पक्ष राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्या विरोधात लोकांनी मतं टाकून शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या उमेदवारांना लोकांनी निवडून दिलं होतं. खरं तर एकशे पाच आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून आले होते आणि शिवसेनेचे छप्पन्न आमदार निवडून आले होते. एकशे एकसष्ट आमदार युतीचे म्हणजेच भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे निवडून आले होते आणि राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असलेली विधानसभा आणि त्यामध्ये एकशे पंचेचाळीस आमदार बहुमतासाठी लागतात. इथं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्याकडं एकशे एकसष्ट आमदार होते. प्रचंड असं बहुमत युतीला आलं होतं, म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंच्या युतीला आलं होतं. हा जनमताचा अनादर करून जे सरकार उद्धव ठाकरेंनी केवळ सत्तेच्या लोभापायी आणि खुर्चीवर बसण्यासाठी बनवलं, त्याला उद्धव ठाकरे आज असं म्हणतात की माझं सरकार, माझं सरकार, माझं सरकार भारतीय जनता पार्टीने किंवा मोदींनी अमित शहानी पाडलं. खरं तर मोदी, अमित शहा हे महाराष्ट्रात बा उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी आले नाही आणि न आपण देवेंद्र फडणवीसांवर सुद्धा आरोप करू शकत नाही की देवेंद्र फडणवीसांनी यांचं उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं. आता हे जे चाळीस लोक उद्धव ठाकरेंच्या सरकारमधून बाहेर पडले, हे सगळेचे सगळे शिवसेनेचे. आता यामध्ये जवळजवळ नऊ लोक यांच्या राज्य मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते आणि मंत्र्यांसहित चाळीस आमदार जेव्हा बाहेर पडतात तेव्हा ते त्यांचं कुठलं तरी मोठं असं काहीतरी अपेक्षाभंग होतो किंवा उद्धव ठाकरेंनी त्यांना काय असं नाराज केलंय की ते उद्धव ठाकरेंना एकत्रित चाळीस लोक सोडायला तयार झाले. उद्धव ठाकरे लोकांना मिळत नव्हते, स्वतःच्या आमदारांनाच दोन दोन चार चार महिने भेट देत नव्हते, मंत्र्यांना सुद्धा दोन दोन चार चार महिने भेट देत नव्हते, मंत्र्यांना आमदारांना त्यांच्या मतदारसंघामध्ये निधी मिळत नव्हता. आणि या सगळ्या गोष्टी शिवाय या लोकांचं असं म्हणणं होतं की आपण जेव्हा निवडून आलो त्यावेळेस नरेंद्र मोदींचा फोटो एक साईडला आणि दुसऱ्या साईडला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावून निवडून आलोय आणि जेव्हा केव्हा आपल्याला निवडणुकांसाठी सामोरं जायचे तेव्हा लोक नक्कीच विचारतील की तुम्ही जनतेच्या आदेशाचा अनादर केलाय. त्यावेळेस लोक आपल्या सगळ्या गोष्टींचे प्रश्न विचारतील आणि कदाचित आपल्याला लोक लाथाळतील आणि मग लोकांना आपण काय उत्तर द्यायचं किंवा निवडणुकीसाठी कसं सामोरे जायचं याची सुद्धा चिंता ह्या लोकांना लागून होती आणि म्हणून हे लोक बाहेर पडले. ते कोणी देवेंद्र फडणवीस किंवा अन्य कोणी पंतप्रधान मोदी किंवा गृहमंत्री अमित शाह हे चाळीस चाळीस लोक फोडायला हे इतकं सोपं नाही आहे आणि फुटणारे लोक इतके दूधखुळे नाही आहेत. या सगळ्या गोष्टीचा बारीक विचार या लोक फुटलेल्या लोकांनी केलेला आहे. अरे हा, तर यांचा अंतर्गत कलह इतका जबरदस्त हाय झाला का ते त्या त्यांच्या मंत्रिमंडळात राहू इच्छित नव्हते. आता पुढे जाऊन जेव्हा यांचं जमेनाच किंवा शिवसेनेमध्ये आता फूट पडते, हे आठ दिवस बाहेर जाऊन पडतात, त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी या लोकांना मदत केली. आता तुमच्यामध्ये जेव्हा केव्हा अशा पद्धतीची फूट पडेल त्यावेळेस विरोधक या गोष्टीचा फायदा घेणारच आहे. बाकी देवेंद्र फडणवीसांनी हे सरकार पाडलं किंवा भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी किंवा नेत्यांनी हे सरकार पाडलं, हे अशा पद्धतीचे आरोप उद्धव ठाकरे जे भारतीय जनता पार्टीवर करतात हे दादांत खोटे आहेत. स्वतःचं घर यांना सांभाळता आलं नाही, स्वतःचे आमदार, खासदार, मंत्री, कार्यकर्ते उद्धव ठाकरेंना सांभाळता आले नाही. त्यांना परत या राज्याचं मुख्यमंत्री व्हायचे आणि इंडी आघाडीमध्ये पंतप्रधानच्या शर्यतीमध्ये संजय राऊत सांगतात की कधीतरी उद्धव ठाकरे या देशाचे पंतप्रधान होतील. अशा प्र प्रकारच्या वल्गना हे लोक करत असतात. खरं तर या सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरेंनी सांगितल्या पाहिजे, पण उद्धव ठाकरे या सगळ्या गोष्टी सांगणार नाही. अनेक वेळा उद्धव ठाकरे मोदी किंवा अमित शाह यांना अंधारामध्ये भेट घेऊन किंवा स्वतः फोन करून आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये यायचे अशा प्रकारचे फोनसुद्धा होतात, बातचीत होत होते. पण भारतीय जनता पार्टीचे नेते उद्धव ठाकरेंना आता बरोबर घ्यायला कचरतात, कारण उद्धव ठाकरे अतिशय वेगळ्या पद्धतीनं आरोप करत असतात, परतीचे दोर कापत असतात आणि उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी आणि अमित शहा, देवेंद्र फडणवीसांनी यांच्यावर एकेरी वार करतात, कमरेखालचे वार करतात, या सगळ्या गोष्टींमुळं उद्धव ठाकरेंनी आपली पत ढासळलेली आहे, हेच यातून आपल्याला सांगायचं आहे. आणि उद्धव ठाकरेंचं सरकार हे स्व जे काय म्हणतात ते हे त्यांचं सरकार नव्हतंच, हे आकड्यांचं सरकार होतं. त्यांना माहीत होतं की आता देवेंद्र फडणवीसांना आपल्याशिवाय सरकार बनवणं शक्य नाही आणि आपण राष्ट्रवादीला बरोबर घेतोय आणि काँग्रेसची आणि भारतीय जनता पार्टीची कधीच युती होत नाही. आता ही अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर भारतीय जनता पार्टी बाजूला उभी राहील आणि भारतीय जनता पार्टीला आपल्याला टाळता येईल. अशा पद्धतीचं हे फक्त आकड्यांचं सरकार, यांच्यामध्ये कुठेही ताळमेळ नव्हता, यांच्यामध्ये काही गोष्टी कुठेही ठरल्या नाही, फक्त आकडा भारतीय जनता पार्टीला जुळून दिला नाही, इतकंच यांचं सरकार होतं. बाकी उद्धव ठाकरे जे म्हणतात की माझं सरकार माझं सरकार, उद्धव ठाकरेंचं सरकार कधीच नव्हतं, हे सरकार फक्त आकड्यांचं होतं, इतकंच आपल्याला स्पष्ट करायचं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.